ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर पाहूयात विदर्भातल्या महत्त्वाच्या घडामोडी विदर्भ एक्सप्रेसमध्ये. पोलिसांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत गडचिरोलीच्या नक्षलग्रस्त भागातील नागरिकांनी नक्षल सप्ताहाचा निषेध केला. तसंच गावकऱ्यांनी स्वतःहून त्यांच्याकडील बंदूक पोलिसांच्या स्वाधीन केल्यात. नक्षल सप्ताह हा दरवर्षी 28 जुलै ते 3 ऑगस्टपर्यंत नक्षलवाद्यांकडून साजरा करण्यात येतो. गडचिरोली जिल्ह्यातील नागरिक नक्षलवाद्यांच्या विरोधात स्वतःहून पुढे आल्यानं नागरिकांचा पोलिसांवर विश्वास वाढल्याचं दिसत आहे. रोजगार हमी योजनेतील मजुरांना मजुरी देण्यामध्ये राज्यातल्या भंडारा जिल्हा हा प्रथम आलाय, तर गोंदिया जिल्हा सर्वात जास्त मजुरांना जास्त रोजगार उपलब्ध करून देण्यात राज्यात प्रथम आलाय. मात्र याच दोन जिल्ह्यात ज्या कंत्राटी मजुरांच्या साहाय्यानं कामं करून घेण्यात आली तेच कंत्राटी कर्मचारी मागील 3 महिन्यांपासून पगारापासून वंचित असल्यानं त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे 31 जुलैपर्यंत पगार न झाल्यास कंत्राटी कामगार संघटनेनं आंदोलनाचा इशारा दिला आहे. अकोल्यामध्ये बापानंच आपल्या 7 वर्षीय मुलाची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. शहरातील महात्मा फुले नगरात हा प्रकार घडला. रवींद्र टेकाम असं आरोपी पित्याचं नाव आहे. 24 जुलैच्या रात्री ही घटना घडली. मध्यरात्री रवींद्रनं तोंड दाबून सोहमच्या डोक्यात दगडी वरवंटा मारला. गंभीर जखमी झालेल्या सोहमला उपचारासाठी अकोल्यावरून नागपूरला हलवण्यात आलं होतं. काल रात्री 11च्या सुमारास नागपूरच्या सरकारी दवाखान्यात त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान अकोल्यातील खदान पोलिसांनी या प्रकरणी रवींद्र टेकामवर हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. वर्धा शहराच्या बाजारपेठेत महिला आणि पुरुषांसाठी प्रसाधन गृह असावीत यासाठी शहरातील वीर भगतसिंग विद्यार्थी परिषदेनं पालिकेसमोर ढोल आणि टंबरेल वाजवत निषेध व्यक्त केला. अनेक दिवसांपासून नागरिकांनी ही मागणी केली होती, मात्र पालिकेनं याकडे साफ दुर्लक्ष केलंय. 2 महिन्यापूर्वी नगराध्यक्षांनी प्रसाधनगृह बांधण्याची हमी दिली होती, मात्र पालिकेनं अद्याप कोणतीही हालचाल केली नाही. चंद्रपूर रेल्वे स्थानकाजवळच्या इराणी वस्तीत नरसिंग चिट्टे या युवकाची जमावानं बेदम मारहाण करत हत्या केली. धक्कादायक बाब म्हणजे मृत युवक एका प्रकरणात साक्षीदार होता. या घटनेनंतर इराणी वस्तीत तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या घाटंजी बस स्थानकावर बसखाली चिरडून एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. ज्या बसखाली महिलेचा मृत्यू झाला त्या बस चालकानं स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. सरसकट कर्जमाफीसाठी अमरावती शहरातील महत्त्वाच्या चौकावर विरोधकांकडून पोस्टरबाजी करण्यात आली, ज्यामध्ये फडणवीस सरकारची शेतकऱ्यांची फसवी कर्जमाफी असा उल्लेख करण्यात आला आहे.
राज्य सरकारनं 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांची सर्व तूर खरेदी करण्याचं जाहीर केलं असलं तरी वाशिम जिल्ह्यात शेतकऱ्यांकडे शिल्लक असलेली 4,65,000 क्विंटल तूर 31 जुलैपर्यंत कशी मोजणार असा प्रश्न निर्माण झाला आहे.